विराज गेला पारवर. नेवाशाला चाललोय विराजला घेऊन. विराजचं दुखत आहे, तर त्याच्यामुळं भेंड्या फॅक्टरी जायचं आहे. एक आयुर्वेदिक औषध असतं ते घ्यायचं आहे. तर मग म्हणलं चला आजचा व्हिडिओ जे काय आपल्याला दाखवता येईल ती दाखवतो. चला विराज आणि आम्ही चाललो भेंड्याला. आता केलं दुकान बंद आणि निघालो डायरेक्ट भेंड्याला. विराज चल चल. हा चला टपकन गाडी चावी लावून ठेवली. चल बरं विराज, त्याला घ्या मध्ये. चप्पल घ्यायची का? चप्पल अण्णा, हे चप्पल. चालले एकामेकाच्या नादा नाद. बरं म्हणतो विराज नको. टाक थोडं. त्याला नाही केलं तर मग टावेल करा ओला निसता. ते नको म्हणतोय तर मग आय जाऊ द्या, टावेल घ्या ओला करू. होय बरं नको तर घ्या इकडे त्याला. किती ऊन पडलंय, उन्हाचं थोडं फ्रेश व्हायचं. इकडे बघ, इकडे पुढे बघ, इकडे बघ, इकडे बघ. फ्रेश व्हायचं उन्हाचं. किती मस्त वाटतं बघ. मागे किती ऊन पडलंय, आपण किती फ्रेश होतो. हा चला आपल्याला आता कुकाना जवळ आलाय, बँडा फॅक्टरी जायचं आहे आपल्याला. नुसता पुन्हा आराम करू थोडा उन्हाचा. किती गार सावली चिचाची पाहिजे, ते मस्त वाटतं चिचाच्या सावली खाली थांबल्यावर. हा चिंच पाहिजे होती. किती चिंच?
आणि गोळा केला त्याचे.
टावेल गाल करू, गार गार करून घेतला पाणी, गार केला ना.
गार केला, गार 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 गार. खोकला तू जास्त नाही खायची.
खोकला येतोय.
घ्या.
न खाऊ आंबट चिंबट न खाऊ, ताप आली पहिलीच विराज. चला
चला.
ये बस बस तिथे ये बाळा. चहा प्याला चला जेवायला, चल चला चहा प्याला विराज.
ते संपलं आणलं ते घरी आणणारा हे देऊन टाकला तापीमुळे.
अरे विराज वर जायचं का?
इकडे बघ.
हत्ती बघायला जायची का? हत्ती बाप्पा चला मग चला वर हत्तीकडे जायची म्हणतो विराज.
बाप्पा बाप्पा बाजायची का म्हातारी म्हण मग जायची.
जायची होय. घेऊ ना मग. काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं मला सांग. काय काय घ्यायचंय पण? काय डुगडुग घ्यायचंय? चल डुगडुग घेऊ आपण. हा डुगडुग घ्यायला जायचे आम्हाला. डुगडुग काय डुगडुग जा फास्ट. उन्हात तानाचं ऊन पडलंय. किती किती पायऱ्या चढायच्यात. विराज बघा कसा बघतोय.
बऱ्याच पायऱ्या चढावं लागत यात. दमला का विराज? दमला? ऊन लागतंय काय? हा, दमला होय. झाकून घ्या त्याला, ऊन नका लागून देऊ. कसं बघतोय टुक्कू टुक्कू विराज. तिकडे हत्तीकडे पण जायचं म्हणतोय विराज. लय पायऱ्या चढावं लागल्या खालून, अशा पायऱ्या चढावं लागल्या. खालून आलोच तसंच इथं अजून पायऱ्या आहेतच. कुठं जायचं? तिकडे जायची बाप्पाला. तिकडे पाळणे न ती आहेत ना, पाळणे आली.
ये बाप्पा बाप्पा कसं
तिकडे जायचं. सर सर.
ये.
सर, घेतली की जेसीबी हातात घे तुझ्या. चला, अण्णा आली, चल पटकन जायचं ना. अय विराज, इकडे बघ, अण्णा आलीत. घे तुझी जेसीबी घेतली, चल चल. तर बेंड्याला म्हणजे कसं आहे, भरपूर जागा लांब लांब लोक येतात. तर बेंड्या फॅक्टरीला येतात औरंगाबाद, जालना, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, अकोला, इतके पेशंट आले की एक एक ते 5 मिनिटाला कमीत कमी 20 पेशंट लगेच बाहेर जातात. 5 मिनिटातच औषध घेतले की जायचं. असे भरपूर पेशंट होते, 5-5 मिनिटाला आले की गेले, आले की गेले. तर ह्याचा रिझल्ट आहे म्हणून गेलतो, तर रिझल्ट भेटला आणि औषध घेऊन आलो. विराज आता खेळतोय बी, तर बाहेर खेळतो ते पण मी दाखवतो आणि मस्त आहे. बघू अजून उद्या दिवस जर फरक पडला की ओकेच एकदम, विराजचं काय अडचणच नाही. तर काय झालेलं आहे, दीपाली बी गेलेली त्यांच्या गावाला, त्यामुळे विराज सांभाळणं अवघड होतं. पण आता चला, विराज बी एकदम ठीक झाला आहे. थोडं कठीण होतं पण चला ठीक आहे, आता व्यवस्थित आहे. तर आम्ही गेलतो तर बेंड्याला, त्याच्यामुळे येत आणि येताना दर्शन पण घेतलं कानिफनाथाचं, म्हणजेच मढी मढी म्हणजे आता यात्रा वाटतं, 1-2 दिवसात लई गर्दी होती, पण तिथं पण दर्शन घेऊन विराजला आम्ही घेऊन आलो.
तर आत्ता कुठं आलोय मी? तर आत्ता आलोय मी आमच्या गावच्या शाळेच्या ठिकाणी. का आलोय? तर विराजला आलोय घेऊन खेळायला, दीदी, विराज आणि मी. तर विषय काय झाला, आता विराजची मम्मी इथं नाही, ती गेलेली माहेर. हा माहेरलाच गेली म्हणायची दीपा. तर मग हा सासरे आपल्या इकडं असते, माहेर तिकडं असते.
सासरी असतं ना ती बाहेर.
तर मग काय विराज इथंच होता माझ्यापाशी. मग त्याला तो म्हणा मायाच मागं लागला, चला खेळायला चला, रडायला लागला. मग आता काय करावं म्हणलं, तर काम तर आहे, पण तरी बी म्हणलं 10-15 मिनटं जावा आणि त्याला थोडं खेळून माघारी टपकन यावा. तर चाललंय असं नियोजन. तर विराज खेळतोय, थोडा थोडा लक्ष देतोय. दुखत आहे, 2 दिवस झालंय सलाईन दिलंय आणि आज तर काय खेळायला बी लागलाय, पण आता कसं खेळतोय तर म्हणलं खेळून द्या थोडं. तर बघा दीदी येते, इकून बसतोय, खेळतोय. तर म्हणलं 5-10 मिनटं खेळावं इथं शाळेवर, खेळणी आहे थोडी थोडी. तर मग लगेच घरी जायचंय.
नाही तिकडे जाऊ पळतो.
तर ही बघा इथं पाठीमागं पण बसायचं आहे तसं, कल्याणी, विराज
सकाळ व्यायामला येत जायचंय.
असं
मा बघा बस ना भ्या वाढत आहे.
लागन लागन बाळा लागन, बोट चिंगरत असते तिथं, ऐकत बी नाही.
नीट जरा आता माग बघ, मला शायनिंग दाखवतो होय फुगेरी.
बघा किती हुशार आहे, किती हुशार आहे. आता कोण आता कल्याण तसं करते, विराज कसा करतो विराज मस्ती मस्ती याला म्हणतात मस्ती.
हा हा माझं जास्त
अयो विराज, अयो विराज, हा. कल्याणी, विराज, तुला येते का विराज? तुला येते बाळा? खेळ बरं तू, खेळ बरं. बघा खेळायला पाहिजे नुसतं.
मला नाही ह्याच्यावर खेळायची, बोर खेळणे झालं.
बरं एक काम करा ना, चला ना आता घरी चला ना, बराच उशीर झालाय. दुकान पण उघडायची बाळा. मग तुम्ही दोघं खेळू, तुम्ही दोघं खेळा, मी जातो घरी, मागून या.
काका आम्ही
हा पडशील पडशील.
काय नाही खेळलो.
ए विराज बाळा, गेलो असतो आपण, गेलो बी असतो बाळा.
कुठं काय कोणी खेळलं होतं का? ए, चल दादा, एक चक्कर मारून कोणी
घसरगुंडीत चला, चला घसरगुंडीकडे, हळूच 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 चल चल चल, आम्ही चालवतो घसरगुंडीकडे.
नको, ती तुटलेली.
चला तिकडं पळतोय. इकडं शाळा, इकडं बी शाळा. पहिलं बी एक शेड्यूल टाकलेला आपण शाळेचा. विराज मध्ये त्या घसरगुंडी जायचं तिकडं, इकडं घसरगुंडी बी नाही.